Sheth V. K. Shah vidhyamandir Shahada व कैलासवासी सौ GF. Patil junior college Shahada या ठिकाणी इयत्ता पहिली ते 12वी नवीन शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश देणे सुरू आहे. तेव्हा आजच शाळेशी संपर्क साधा व आपला प्रवेश निश्चित करा. आमची वैशिष्ट्य: इयत्ता पहिली ते 10वी मराठी व सेमी इंग्रजी माध्यम उपलब्ध. इयत्ता 11वी व 12वी विज्ञान आणि वाणिज्य मराठी आणि इंग्रजी माध्यम उपलब्ध. प्रशस्त हवेशीर वर्गखोल्या, अद्ययावत प्रयोगशाळा, स्मार्ट बोर्डद्वारे शिक्षण, प्रशस्त संगणक प्रयोगशाळा, भव्य क्रीडांगण तसेच विविध खेळाचे मार्गदर्शन, क्रिकेट अकॅडमी व 10 दिवसीय उन्हाळी शिबिरांचे आयोजन, फिल्टरयुक्त पिण्याच्या पाण्याची 24 तास सुविधा. इयत्ता पाचवी ते 10वीच्या गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शिक्षक पालक संघातर्फे मोफत गणवेश व शैक्षणिक साहित्याचे वाटप, विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लावण्यासाठी वाचू आनंदे हा उपक्रम, स्काउट गाईडचे मार्गदर्शक, व्यक्तिमत्व विकासाचे विविध उपक्रम, शाळाबाह्य परीक्षांचे कुशल मार्गदर्शन व जादा तास, NTS, NMMS शिष्यवृत्ती परीक्षा तसेच चित्रकलेच्या एलिमेंटरी व इंटरमिजिएट ग्रेड परीक्षा इत्यादी शाळाबाह्य परीक्षेत उज्ज्वल निकालाची परंपरा, अभ्यासू व प्रयोगशील अध्यापक वर्ग, विविध कृतीयुक्त अध्ययन पद्धतीचा वापर करून शिक्षण, विद्यार्थिनींना आत्मसुरक्षिततेसाठी कराट्याचे प्रशिक्षण. उमलत्या वयाशी जुळवून घेताना या उपक्रमातून वयात येणाऱ्या विद्यार्थ्यांशी हितगुज, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी सांस्कृतिक महोत्सवातून व्यासपीठ उपलब्ध, तसेच पालकांना वैचारिक मेजवानीसाठी 3 दिवसीय विश्राम काका व्याख्यानमालेचं आयोजन, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी CCTVतून सतत लक्ष, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय क्षेत्रात कर्तृत्व गाजवणाऱ्या विद्यार्थ्यांचा उज्ज्वल वारसा लाभलेली शाळा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी, संस्कारयुक्त शिक्षणासाठी क्षणाचाही विलंब न करता त्वरित शाळेशी संपर्क साधा व आपला प्रवेश आजच निश्चित करा. विकास.